सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जे काही महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा येणारी अपकमिंग पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणा चालेल, दोन्हीसुद्धा चालेल, तर त्याच्यामध्ये वयवाढीचा विषय काय होणार हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. कधी होणार, कशा पद्धतीने होणार. दुसरा विषय झाली तर ती कशा पद्धतीने होणार हा एक विषय आहे. तिसरा विषय आहे सीबी मुंबई पोलीस भरती चालकची स्किल टेस्ट कधी संपणार. चौथा विषय आहे बॅट्समनची किल स्किल टेस्ट आहे ती कधी संपणार. सहावा विषय आहे लेखीला किती दिवस आहेत, लेखीला अजून किती दिवस असणार आहेत, हा एक विषय असणार आहे. आणि पाचवा विषय कट ऑफचा एक विषय आपण आता या पूर्ण व्हिडिओमध्ये शेवटी बघणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे विनंती करतोय की व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा विषय आहे. आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. ऑक्टोबर महिन्याची तीन तारीख आज उजळलेली आहे, निम्मा दिवस संपत आलेला आहे, लक्षात ठेवा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत, पण या सहा ते सहा विषयावरती आज एकंदरीत मोठा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आता मी सुरू करणार आहे. विनंती करतोय चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन याच्या पुढच्या दिवसांगणित तुम्हाला डे बाय डे भेटत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर बघूयात, वयवाढीचा विषय एक आहे की सारखं मुलं मेसेज करत होते की सर आमचं वय निघून गेले, वयात आम्ही बसणार आहे की नाही, सरकार तर गाजर दाखवते का, सरकार भरती करणार आहे की नाही, आम्हाला संधी देणार आहे की नाही. कारण की अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीनं वयवाढीचा जी आर असेल किंवा परिपत्रक असेल काढलेला नाही आहे. आता विषय अशा पद्धतीनं आहे, ज्यावेळी ही दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती सुरू झाली, त्याच सुरू झाल्यानंतर ही जी मुलं आहेत ही पोलीस भरती लेट काढल्यामुळं दोन हजार एंडमध्ये म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत मुलांना संधी द्यायला पाहिजे होती, त्या मुलांची भरती त्यांनी डिसेंबरमध्ये न पाडता पुढे एक दोन महिना पाडल्यामुळे त्यांचं वय निघून गेलं आणि ही मुलं आज रस्त्यावरती होती. पुण्यामध्ये आंदोलन झाले, वेगळ्या पद्धतीनं त्यांना निवेदन देण्यात आले आमदार खासदारांना, आणि तरीसुद्धा कोणत्याही पद्धतीनं सरकारनं त्यांचा अट्टहास हा सोडलेला नव्हता, हा पूर्ण महाराष्ट्राने बघितलेला होता. तदनंतर पुण्याचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये जे काही फडणवीस होते किंवा शंभूराज देसाई येऊन गेले, बाकीचे लोकसुद्धा येऊन गेलेले होते आपल्या आंदोलनाला भेट देऊन. तर त्या आंदोलनामध्ये सरकारनं सांगितलेलं होतं, म्हणजेच फडणवीसांनी सांगितलं होतं, ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं की ही भरतीमध्ये पोलीस भरती ऑलरेडी सुरू झालेली आहे, त्यामुळे यांना वयवाढीचा विषय देता येणार नाही. पण ह्या मुलांसाठी आम्ही ह्याच्या पुढची जी पोलीस भरती येणार आहे म्हणजेच दोन हजार चोवीसची पोलीस भरती, म्हणजेच त्यांनी एक आकडा दिलेला होता त्याच्यामध्ये नऊ हजार पोलीस भरती आम्ही करणार आहोत लगेचच. तर ह्या पोलीस भरतीमध्ये आमची जी ही मुलं आहेत ज्यांना वय निघून गेले, कोविडमध्ये गावलेले होते किंवा कोविडमध्ये दोन तीन वर्ष भरती झालेली नव्हती, असे वेगवेगळे रिझन देऊन त्यांनी सांगितलेलं होतं की त्यांना एक शेवटची संधी म्हणून आम्ही ही जी येणारी पोलीस भरती आहे दोन हजार चोवीसची, त्या दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये त्यांना आम्ही वय वाढवून देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर मग एक दोन बैठका त्याच्यावरती झाल्या मुंबईमध्ये सुद्धा, योग्य ते परिपत्रक किंवा योग्य ती माहिती त्यांनी दिली. तर नंतर मीटिंग झाल्यानंतर अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीने त्याच्यावरती निर्णय झालेला नाही याची नोंद घ्यायची आहे. निर्णय झाल्यानंतर ऑफिशियल परिपत्रक, ऑफिशियल जी आर हे आउट होईल आणि जरी निर्णय झाला आणि परिपत्रक जी आर आउट नाही झालं तरीसुद्धा होप सोडू नका. विनंती करतोय, हा जो जी आर असेल तो जी आर पोलीस भरतीचे जे ॲड येणार आहे त्या ॲडमध्ये मेन्शन असणार लक्षात ठेवायचं. जस-, जसं की स्पोर्ट्स पर्सन असेल, प्रकल्पग्रस्त असेल किंवा बाकी सगळ्या सूचना तुम्हाला दिलेल्या असतात, आर्मी मॅन वगैरे, एक्स मॅन वगैरे, बाकी सगळंच पदवीधर अंशकालीन, पोलीस पाल्य, होमगार्ड यांना जशा सूचना दिलेल्या असतात तशाच सूचना एक, अ, जी आर असेल त्याच्यामध्येच एक पॉईंट असेल, सब पॉईंट, त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन करू शकतात की ज्या मुलांचं कोविडमध्ये वय निघून गेलेलं होतं किंवा ज्या मुलांचं दोन हजार पाठीमागच्या पोलीस भरतीमध्ये वय निघून गेलेलं होतं त्या मुलांना आम्ही एक संधी देणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. पण याच्यामध्ये एक मुद्दा क्लिअर पाहिजे करायला त्यांनी की वय वर्ष किंवा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी की सत्याऐंशी की एकोणनव्वद की नव्वद हा मॅटर महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी जर मेन्शन केलं नाही तर मग अनेक विद्यार्थी परत संभ्रमावस्थेत पडणार आणि अनेक विद्यार्थी रस्त्यावर येतील आणि अनेक विद्यार्थी रस्त्यावर आले परत आंदोलन, परत मोर्चा आणि परत या एका गोष्टीमुळं महाराष्ट्रातील पोलीस भरती ही पुढे जाण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय सरकारला पण आणि सगळ्यांनाच की तुम्ही क्लिअर करा तुम्हाला वय वाढ कुठून द्यायची आहे, कारण की हे दोन तीन गट तयार झालेत महाराष्ट्रामध्ये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद वगैरे, ज्यांचं वय बसत नाही त्यांचा विषय आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या जर, अ, वेळ त्यांनी, अ, एक आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जॉब्स असतात बघा, त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं असते आर्मीला वगैरे की वय वर्ष दोन हजार दोन पासून ते दोन हजार, अ, या इथंपर्यंत तुम्हाला फॉर्म भरू शकताय, या मुलांनी फॉर्म भरू शकताय, एकोणीसशे त्र्याण्णव पासून ते इथंपर्यंत वगैरे असे त्यांनी नियम दिलेले असतात. त्याच पद्धतीनं या पोलीस भरतीला त्यांनी त्याची डेट जी आहे डेट ती कन्फर्म करायला पाहिजे की इथून ते इथूपर्यंतच्या मुलांनी फॉर्म भरू शकताय. जर त्यांनी या वयवाढीच्या जी आरमध्ये किंवा वयवाढीच्या ॲडमध्ये जर ह्या मुद्दा जर घेतला असेल आणि त्यांनी जर अर्धवट मुद्दा दिला तर परत मुलांच्यामध्ये जी काही शंका आहे ती निर्माण होणार आणि ती शंका परत रस्त्यावर येणार आणि ती शंका ही जी पोलीस भरती आहे दोन हजार चोवीसची ही पुढं घेऊन जायला, अ, निर्माण होणार तयार निर्माण होणार याची नोंद घ्यायची आहे. समजलं? आणि ही जर निर्माण झाली तर मग शंभर टक्के पोलीस भरती पुढं जाईल, कारण की हे जर वाद असे झाले तयार तर मग पोलीस भरती पाडायला त्यांचा विरोध असणार आहे, कारण की सरकारची पण याच्यामध्ये चुकी असणार आहे. कारण मी तुम्हाला आत्ता बोललो की यांनी जर मेन्शन केलं नाही तर मग हे शंभर टक्के चुकणार कुठंतरी आणि ह्याचा फटका दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीला होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळं वयवाढीचा विषय तुम्हाला मी सांगितलेला आहे, त्याच्यावरती त्यावेळी फास्ट पद्धतीने प्रोसेस झाली पण मध्ये डिले झालं आणि आता पूर्णपणे शांत आहे. एक दोन बैठका त्याच्यावरती झालेल्या आहेत, नाही असा विषय नाही, मुंबईमध्ये एक दोन बैठका झालेल्या आहेत, पण आता जी आर यायला पाहिजे होता, कारण पोलीस भरती पाडणार म्हणतात त्याच्या आधी हा जी आर यायला पाहिजे होता, वयवाढीचा विषय किंवा एक परिपत्रक यायला पाहिजे होतं, पण ते पण आलं नाही. पण हा विषय आहे तो जर पोलीस भरतीच्या ॲडमध्ये असेल तर आपण बघूयात की ते कशा पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंट किंवा होम डिपार्टमेंट हे पोलीस भरती पाडत असताना वयवाढीचा विषय क्लिअर करतात. ठीक आहे, हा पूर्णपणे विषय झाला. आता बघूयात झाली तर कशा पद्धतीने होणार ते पण तुम्हाला मी सांगितलं. वयवाढ झाली तर अशा अशा पद्धतीनं होणार की अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वदवाले मुलं काय असतील ते असतील, त्याच्यामध्ये डेट देऊन ते पुढं त्यांनी करायला पाहिजे, नाही केलं तर असे प्रॉब्लेमला फेस करावं लागणार आहे. तिसरा विषय आहे चालकची स्किल टेस्ट आहे ते कधी संपणार आहे, कारण की ह्या ज्या दोन तीन बाबी आहेत त्याच्यावरती पेपर अवलंबून आहेत, लक्षात ठेवायचं. मी अजून पण सांगतोय, कालच्या परवा सॉरी परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्किल टेस्ट जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ह्या दोन घटकांचे पेपर होणार नाहीत, लक्षात ठेवायचं. उर्वरित दोन पेपर कुठले आहेत की बॅट्स सॉरी शिपाई आणि कारागृहाचे, हे दोन पेपर मात्र त्यांनी घ्यायला पाहिजे. तर पण अजूनही स्किल टेस्ट अजून पेंडिंग आहेत, त्यामुळे कुठेतरी ह्या गोष्टीला वेळ लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. पहिला बघूया आपण चालकची स्किल टेस्ट कधी संपेल पूर्णपणे. आता तिसरं दुसरं सत्र चालू झालेलं आहे, तर वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे. तर बारा तेरा तेरा तारखेपर्यंत तुमची चालकची स्किल टेस्ट संपेल आणि त्याच्याच अगोदर सुद्धा बॅट्समनची सुद्धा स्किल टेस्ट संपणार आहे. त्याच्या पुढचाच मुद्दा आहे सहावा मुद्दा, बॅट्समनची स्किल टेस्ट कधी संपणार आहे. तर बॅट्समनची पण आणि चालकची पण एकंदरीत दिनांक बारा तेरा ऑक्टोबरपर्यंत ह्या सगळ्या संपून जातील आणि तदनंतर एकदम फास्ट प्रोसेस व्हायला पाहिजे. अठरा तारखेच्या आतमध्ये, अठरा एकोणीस तारखेच्या आतमध्ये हे जे पेपर आहेत ते व्हायला पाहिजेत. पण चालकचं आणि हे झालं, बॅट्समनला वेळ झाला तर कदाचित पुढं सगळ्या सगळ्या गोष्टीला वेळ होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. सातवा प्रश्न आहे, लेखीला सर अजून किती दिवस आहेत, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. अजून सुद्धा आज तीन तारीख उजडलेले आहे. आज उद्या दोन दिवसात जर लेखीला कट ऑफ जो आहे लेखीचा सॉरी ह्याचा फिजिकलचा कट ऑफ जो आहे तो जर आउट नाही झाला तर कदाचित लेखीला अजून सुद्धा तुमच्याकडे दहा दिवस सुद्धा असू शकतात. बारा तेरा दिवस अगोदर होता, पण आता दहा दिवस सुद्धा असू शकतात. तेरा तारखेला पेपर व्हायला पाहिजे. आज तीन तीन तारीख आहे, दहा दिवस तब्बल शिल्लक आहेत. या दोन दिवसामध्ये कट ऑफ लागून या दोन दिवसामध्ये कट ऑफ लागून पेपरची दिनांक जी आहे ती ऑफिशियल आउट झाली पाहिजे. परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलंच आहे, पहिला आठवडा असेल, दुसरा आठवडा असेल, तिसरा आठवडा असेल, चौथा आठवडा असेल, या चारही आठवड्यामध्ये आम्ही कधी सुद्धा पेपर घेणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सुद्धा अलर्ट केलेला आहे आणि मी सुद्धा तुम्हाला एक महिन्याभरापूर्वी अलर्ट केलं होतं, पाच किंवा सहा किंवा बारा किंवा तेरा, तेच त्यांनी डेट दिलेली होती. पण बारा तेरा तेरा तारखेक मात्र फिक्स पकडा. सहा तारखेला पेपर होणार नाही, आता सांगतोय सहा तारखेला पेपर होणार नाहीये, कारण की वेळ तेवढा नाहीये. आज तीन तारीख आहे, अजून कट ऑफ लागायला नाहीये ऑफिशियल. त्यामुळं या पुढच्या बाबी जे आहे ते तेरा तारखेला तेरा तारखेला कारागृह आणि शिपाईचा पेपर होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. आज उद्या दोन दिवसामध्ये कट ऑफ लागला तर, कारण सात आठ दिवस मुलांच्याकडे वेळ पाहिजे, काय असेल त्यांचं रेल्वेचे तिकीट असेल, बस बुकिंग करायची असेल वगैरे वगैरे, ह्यासाठी त्यांच्याकडे सात आठ दिवस पाहिजे म्हणजे पाहिजे. अशा पद्धतीनं आज उद्या जर कट ऑफ लागला तर शंभर टक्के तेरा तारखेला पेपर होणार याची नोंद घ्यायची आहे. कारण तुम्हाला ह्याच्या आधी पण मी सांगितलेलं होतं की आता वेळ मात्र कमी आहे आणि हे खरंच आहे, लक्षात ठेवा, कुणीही आळसपणा करू नका, मी अजिबात सांगतोय. कारण की जर कट ऑफ लागला तर तुम्हाला सात आठ दिवसामध्ये का पाच ते सहा दिवसामध्ये सुद्धा पेपरला बोलवू शकतात. जसं पाठीमागं अदर डिस्ट्रिक्टचा पेपर जर बघितला आपण पोलीस भरतीचा तर त्या पद्धतीने सुद्धा झालेले आहेत की कट ऑफ लागल्यानंतर लगेचच पेपर घेतलेले आहेत फास्टमध्ये. त्याच पद्धतीने सी पी मुंबईचं सुद्धा अशाच पद्धतीने होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि लय लय तर दोन दिवसामध्ये हे चार घटक होणार आहे, लक्षात ठेवायचं. दोन्ही दोन दिवसामध्ये हे चार घटक होऊन जाणार आहेत, त्यामुळे ह्या गोष्टीला वेळ लागणार नाही. त्यामुळे सिरियसली अभ्यास करा अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की सिरियसली अभ्यास करायचा आहे. कट ऑफ आज उद्या ह्या दोन दिवसात लागला तर तेरा तारखेला शिपाई आणि कारागृहाचा पेपर डेफिनेटली होऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. बारा तेरा तारीख का पकडा म्हणतोय अजून पण सांगतोय, बारा आणि तेरा तारीख पकडली तर लक्षात ठेवायचं, जर एक आठवडा वाढला पुढे तर तुमच्याकडे सात दिवस मिळून जातील. सात दिवस म्हणजे खूप आहे तुमच्यासाठी, लक्षात ठेवा. अख्खा अख्खं मॅथ्स रिझनिंग सुद्धा होऊ शकते, लक्षात ठेवा सात दिवसामध्ये. आणि बाकीचे जे असेल इम्पॉर्टंट टॉपिक्स ते तुम्ही करू शकताय या सात दिवसामध्ये. तरी पण सांगतोय तेरा तारीख कन्फर्म पकडा, जेणेकरून तुमचा अभ्यास लवकर होईल आणि तुम्हाला येणाऱ्या सात दिवस जर भेटले पुढचे तर तुम्हाला अभ्यास करायला वेळ भेटेल. अजून सुद्धा मार्क दोन चार जास्त पडते, ऐंशी पडणार असतील चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पडू देत, चांगलीच गोष्ट आहे. पंच्याऐंशी पडणार असतील तर एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी पडू देत, चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं या येणाऱ्या दिवसाकडे तुम्ही बघायला पाहिजे असं मला वाटतं. आता कट ऑफला वेळ का लागत आहे हा एक विषय आहे. कट ऑफचा विषय आहे कौशल्य चाचणी. जसं मी परवा तुम्हाला बोललो की कौशल्य चाचणी जर ह्यांना दोन दिवसामध्ये दोन घटक घ्यायचे असतील, सॉरी एका दिवसामध्ये दोन घटक घ्यायचे असतील, मग हे क्रॉस जर असेल, समजा पोलीस कॉन्स्टेबल आणि चालक असं घ्यायचं असेल तर मग चालकची कौशल्य चाचणी अजून सुरू आहे. आणि समजा त्यांना कारागृह घ्यायचा असेल आणि बॅट्समन घ्यायचे असेल तर बॅट्समनची सुद्धा कौशल्य चाचणी आता सुरू होणार आहे. पण अशा पद्धतीनं जर त्यांचं गोष्ट असेल मनामध्ये तर मग कुठेतरी या कट ऑफला सुद्धा वेळ लागू शकतो आणि त्याच पद्धतीनं पेपरला सुद्धा पुढे वेळ लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. ऑफिशियल सगळ्या गोष्टी जेवढ्या असतील तेवढ्या तुमच्यापर्यंत मी प्रामाणिकपणे पोच करतोय. पण ह्या दोन दिवसामध्ये शिपाई आणि कारागृहाचं जर कट ऑफ लागला तर तेरा तारखेला सगळ्यांनी तयार राहायचं आहे, पेन आणि सगळ्या तुमच्या गोष्टी घेऊन पेपरला यायला सुरुवात होईल किंवा पेपरला पेपरची गोष्ट जी असेल पेपरचं हॉल तिकीट यायला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे बी सिरियसली. एकंदरीत हे सगळे मुद्दे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते, कारण की ते एकमेकावर डिपेंडिंग असलेले दिसून येतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे बी केअरफुल, बी स्मार्ट लक्षात ठेवायचं. स्टडी करत असताना हार्ड स्टडी करा. बघा मी आज काय काय मुद्दे क्लिअर केले. वयवाढीचा विषय कशा पद्धतीने होणार किंवा वयवाढीत होणार की नाही होणार, दुसरं आहे झाली तर ती कशा पद्धतीने होणार आणि त्यातले जर प्रॉब्लेम त्यांनी जर सॉल्व्ह केले नाहीत तर मग अजून सुद्धा काय परिणाम होणार आणि पोलीस भरतीवरती काय इफेक्ट होईल का दोन हजार चोवीसच्या, ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तिसरा मुद्दा आहे चालकची जी कौशल्य चाचणी आहे ती कधी पूर्ण होणार सर्वपणे, कारण की हे पूर्ण झाल्याशिवाय सुद्धा पुढचे जे घटक आहेत ते पूर्ण होणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं बॅट्समनची स्किल टेस्ट कधी संपणार, त्याच पद्धतीनं लेखीला अजून किती दिवस आहेत जेणेकरून आम्हाला अभ्यास करायला बरं पडेल सर, अशा पद्धतीने विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. आणि सहावा मुद्दा आहे कट ऑफला का वेळ लागत आहे किंवा कट ऑफ कधी लागेल हा विषय तुमचा होता, तो सुद्धा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर केलेला आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं शेवटच्या टप्प्यात एक सा आज तीन तारीख आहे, बारा तारीख तेरा तारीख जर पकडलं तर फक्त आठ आणि नऊ दिवस आहेत. नऊ दिवस जर पकडला यायला जायला एक दिवस जाईल तुमचा, सो अशा पद्धतीने तुमच्याकडे आठ ते नऊ दिवस आहेत. या आठ ते नऊ दिवसांमध्ये तुम्हाला अजून पण सांगतोय, अजून पण म्हणजे कळकळीने सांगतोय की पेपरला जास्त मार्क पाडायला लक्षात ठेवायचं. कारण की अजून पण सांगतोय की ग्राउंडला तुम्हाला दोन चार मार्क कमी असतील आणि तरीसुद्धा तुम्ही कट ऑफमध्ये बसला लक बाय चान्स, तर लक्षात ठेवायचं इकडं तुम्हाला दहा मार्क तरी पंधरा मार्क तरी तुम्हाला जास्त घ्यायला पाहिजे. इकडे एखाद्या विद्यार्थ्याला अठ्ठेचाळीस मार्क पडलेत आणि त्याला लेखीला साठ पडले आणि तुम्हाला इकडे ऐंशी पडले तर तब्बल वीस मार्कांनी त्याला तुम्ही मागं टाकू शकताय, वीस वीस मार्कांनी मागं टाकू शकताय. हे तुमच्यामध्ये यायला पाहिजे आणि हे नुसतं बोलून नाही येणार, लक्षात ठेवा. त्याला दिवस द्यायला पाहिजे, त्यांना एक एक तास द्यायला पाहिजे. शंभर टक्के दिवसात ते दहा बारा तास तुम्ही आता बसायलाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला बारा तास अभ्यास करायलाच पाहिजे. आणि येणाऱ्या ह्या दहा दिवसामध्ये तुम्हाला उत्कृष्ट अभ्यास करून येणाऱ्या या एक महिन्यामध्येच म्हणजे ऑक्टोबरमध्ये सगळ्या गोष्टी संपून जाणार आहेत. त्यामुळं वर्दीसाठी जर पाहिजे असेल, वर्दीसाठी तुमचासुद्धा अट्टहास असेल तर विनंती करतोय, आज व्हिडिओ दिला ह्याच्या आधी पण महिना महिनाभर तुम्हाला मी डेट लेखीच्या अगोदर सांगितलं होत्या आणि त्याच पद्धतीने परिपत्रक घेऊन तुम्हाला त्या गोष्टीचं मदत झाली हे मात्र नक्की. सतरा सतरा दिवस वीस वीस दिवस अगोदर तुम्हाला जर डेट भेटत असतील आणि तुम्ही त्यावेळी सिरियसली अभ्यास करत असाल तर लक्षात ठेवा वीस दिवस त्या मुलांपेक्षा तुम्ही हे पुढं असणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या लेखी परीक्षेत जर झाला, ऐंशी मार्क पंच्याऐंशी मार्क जर पडले तर लक्षात ठेवायचा हाच त्या व्हिडिओचा मिनिंग होतं की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडावे, दुसरं काहीच नाही आहे. सो विनंती करतोय की चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि येणाऱ्या ह्या पोलीस भरतीमध्ये परत सांगतोय सिरियसली की पुढच्या पोलीस भरतीची वाट बघू नका. याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे की ज्यांचे मुंबईवाले जे आहेत त्यांनी पुढच्या पोलीस भरतीचं वाट बघायची का वगैरे वगैरे, मी त्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करीन, का करायचं नाहीत, कशा करायच्या नाहीत, त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईनच. पण आताच्या पुरतं हे जे सहा सात घटक तुम्हाला सांगितलं ते अशाच पद्धतीने पुढं होतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा. शेवटचे आठ ते नऊ दिवस आहेत एवढंच पकडायचं आहे. तुम्हाला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. तसंच चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.